मध्ये ना तो डायलॉग आहे की आता हे तिघं तुझे भाऊ म्हणून इथे राहतील. सो रिअल लाईफमध्ये कधी असं झालंय की आवडत्या एखाद्या व्यक्तीला काहीतरी सांगितलं आणि ती मुलगी दादाच म्हणून गेली किंवा काहीतरी सांगितलं आणि मग काहीतरी ताईच म्हटलं, हे झालंय असं कधी?
माझ्याकडे बघून तुला वाटतं असं झालं? Really?
विचारते रे मी.
<laughs> Just kidding. झालंय झालंय, मला शाळेत झालंय, शाळेत झालं, when puberty was hitting me.
सिरियसली झालंय? नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. All is well हा नवा कोरा सिनेमा आपल्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने all is well कलाकार माझ्याबरोबर आहेत नक्षत्रा आणि अभिनय. हाय,
Hi, hello.
Hello,
कसे आहात?
म्हणजे
फर्स्ट क्लास.
कसं चाललंय शूटिंग? प्रमोशनल ऍक्टिव्हिटीज कशा चालू आहेत?
चालेल, आता आम्ही हार्डली 3-4 दिवस झालेत आम्हाला आणि अजून पुढे 27 तारखेपर्यंत खूप मोठी मोठी जर्नी आहे, त्यामुळे मजा आहे.
सुरूच राहणार आहे. येस. नक्षत्रा, कशी आहेस?
मी एकदम फर्स्ट क्लास आणि काही नाही, आता 27 जून अगदीच जवळ येतोय, सो ती धडधड धडधड सुरू आहे आणि रोज all is well, all is वेलचा जप चालू आहे आमचा सगळ्यांचाच I guess. आणि आता ट्रेलर बघून जी एक्साइटमेंट वाढली आहे त्यामुळे असं झालं आहे की आता पटकन येऊ दे 27 June, so we just waiting for it.
Trailer जाम कमाल झालाय, म्हणजे गाणी तर मस्त झालेत आणि ट्रेलर पण खूप छान झालाय. असं काहीतरी खटके, काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे. शूटिंगच्या वेळेस अशी एखादी कोणती मुवमेंट होती का ज्यावेळेस तुम्हाला असं मनातल्या मनात म्हणा all is well, all is well हे असं म्हणावं लागलं तुम्हाला?
हो, आमचा एक इंटरेस्टिंग सीन आहे गाडीचा, जिथे मला गाडी चालवायची आहे आणि ती गाडी कुठेतरी जुनी जीप टाईप होती आणि ती ना काही काही झाल्यास ती टेकमध्ये मला गणितच जमत नव्हतं, क्लच सोडून ॲक्सी दाबून पुढे जायचं, ती सतत बंद पडत होती. सो शेवटी खूप टेक झाले, लाईट जात होता आणि आम्ही ते FTIमध्ये शूट करत होतो. शेवटी मी तिकडे बोललो, all is well, please होऊ दे, होऊ दे, आणि त्या दुसरा टेक आपण ओके केला. सो मला त्यामुळे गाडी, घोडा, बाईक हे जेव्हा येतात सेटवरती कॅमेरासमोर, तेव्हा मला आधी भीती वाटते की ते बघा आधी चालू होते का. त्याच्यामुळे मला 15 टेक करावे लागलेत आयुष्यात माझे.
बापरे!
सेटवर actually all is well moment अशी नाही झाली काहीच. सगळं I think जास्त धमाल या तिघांनी केली आहे, अमर, अकबर, अँथनीने.
तू त्यांच्या बरोबर होतेस ना?
ती फक्त हसायची.
I think because हे लोक एवढे हसवायचे आणि स्वतःही हसायचे, तर मला पोकर फेस ठेवून शांत उभं राहावं लागायचं, कारण मी तशी नव्हते त्यांच्यातली. माझं कॅरेक्टर फारच वेगळं असल्यामुळे I think जे पेशन्स लेवल टेस्ट केले गेले तर ते प्रत्येक टेकच्या आधी all is well, all is well करावं लागायचं मला.
बरं, तू रिपोर्टर आहेस film मध्ये, सो मला सांग, आज जर का त्या कॅरेक्टरमध्ये एक अभिनयला आज एक प्रश्न विचारायचा असेल तर काय विचारशील?
बापरे, अभिनयला
तू पण तिला विचारू शकतोस, म्हणजे तू नाहीयेस तर रिपोर्टर, पण तुला पण चान्स.
रिपोर्टरच्या भूमिकेत ना कसं वाटतंय abhinay berde तुम्हाला?
नाही, हे सोडून, हे सोडून.
<laughs> काय
हे आज सगळे विचारणार, तू वेगळं काहीतरी विचार.
अच्छा, वेगळं काहीतरी विचार, एक्सक्लुझिव्ह.
तुझी फेवरेट डिश कुठली आहे?
माझी favourite dish?
Dish.
I think माझी all time favourite dish is misal pav. ते मी कधीही खाऊ शकतो. आणि तांबडा पांढरा. I am a huge तांबडा पांढरा, Kolhapuri mutton person.
<laughs>
But apart from this and misal pav, yes.
सगळ्या अभिनयच्या फॅन्सना कळलेलं आहे, लक्षात ठेवा, त्याच्या घरी मिसळपाव पाठवा, तांबडा पांढरा रस्सा पाठवा.
बापरे, झालंच मग.
पण असं होत असेल ना अभिनय, तू असं एखाद्या कोणत्या interview मध्ये असं काही तुझ्या आवडीच्या गोष्टी सांगितल्यास तर फॅन्स ते भेटल्यानंतर तुझ्यासाठी घेऊन येत असेल, अशा मोमेंट्स खूपदा झाले असतील ना?
नाही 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 झाल्या तशा.
नाही झालं.
आणि असं करूही नका, कारण काय कुठेही मला खाता नाही येणार. कधी कधी काहीच गोष्टी
खायचं नाही, पण इन जनरल असं ना आपण असं कधी कधी सांगू की आवडता रंग कोणता आहे ते, तर मग गिफ्ट देताना ते बरोबर ते लक्षात ठेवून देतात.
येतात येतात. माझी फॅन जी आहे, जी माझं इन्स्टावर पेज पण चालवते वैष्णवी, ती मला असं काहीतरी अधनमधनं देत असते, गिफ्ट विफ्ट करून पण ती पाठवत असते. She is very sweet like that. So खूप स्वीट आहेत लोक, फॅन्स खूप स्वीट असतात आणि त्याने ते ॲक्च्युली गरज नसताना पण ते त्यांच्या आवडत्या स्टारची इतकी काळजी घेतात. So I think I am grateful for that. That's all.
आम्ही ट्रेलरमध्ये पाहिलं ज्याच्यामध्ये तुमचा स्ट्रगल सगळा दाखवला जातोय आणि त्याच्यामधून घडणारी सगळी धमाल बघायला मिळणार आहे. सो आता स्ट्रगलबद्दल ऐकायला आवडेल.
आवडायला ऐकायला.
स्ट्रगलबद्दल जे आपले इनिशियल डेज असतात, ज्यावेळेस आपण काम शोधत असतो किंवा ज्यावेळेस आपण वेगवेगळे ऑडिशन सतत देत असतो आणि माहीत नसतं की पुढे काय होणार आहे, सो त्या दरम्यानचा एखादा असा खास अनुभव किंवा खास असा एखादा क्षण ज्यावेळेस काही लोक आपल्या कळत नकळत येतात लाईफमध्ये आणि खूप काही शिकवून जातात आणि साथ सोडत नाहीत आणि जी अजूनपर्यंत कदाचित तुमच्या लाईफमध्ये असतील, सो अशा मित्रांचा एखादा खास किस्सा आहे का? तुला कदाचित स्ट्रगल थोडा कमी करावा लागला असेल कम्पॅरेटिव्हली बाकीचे लोक, बट तरीसुद्धा.
हो, your right, कमी करावा लागला. आणि पण फेलियर पण माझ्या आयुष्यात तितक्याच लवकर आला आहे जितका काही लोकांना तितक्या लवकर फेलियर नाही बघावं लागत. मला पण ते तितक्या लवकर मला फेलियर बघावं लागला आहे at the age of 21, 22. So कारण दोन सिनेमे चालले नव्हते आणि I was very depressed होतो, विचार करत होतो यार मी सोडून दुसरं काहीतरी करू का किंवा काय करू का. बट I feel की your success doesn't determine what you are going to be, your failures do. So I think तुम्ही तुमच्या फेलियरसोबत कसं डील करता. तर माझा मित्र मला एक खूप छान गोष्ट बोलून गेला होता की आयुष्यात कधी पण न्यूट्रल राहा. तुला खूप सक्सेस मिळालं तरी न्यूट्रल राहा, तुला खूप फेलियर मिळालं तरी न्यूट्रल राहा. मला माझा सिनेमा चालतोय, ग्रेट. माझा सिनेमा नाही चालत आहे, great. Never reacting on anything आणि कधीच कुठली गोष्टीकडनं ओव्हरवेल्म नाही होऊन घेणं. I think that is more important. हे तुम्हाला सक्सेस आणि फेलियर दोघांसोबत डील करायला इझी करतं गोष्टी. सो मला ते त्यावेळेला ती शिकवण मिळाली 2019मध्ये साधारण.
खरंच खूप खूप लवकर
But it happens. I mean, माझ्या नावामुळे मला प्रिव्हिलेज आहे. माझ्या नावामुळे मला संधी लवकर मिळाली. मी नेसेसरीली त्यावेळेला संधी शोधायला गेलेलो नव्हतो, मी थिएटर करत होतो. पण त्यावेळेला तो सिनेमा बनत होता, त्यावेळेला त्यांना असं वाटलं की या सिनेमात मी चांगला दिसेन, त्यामुळे तो सिनेमा घडला होता. सो माझ्यासाठी स्पेसिफिकली असा कुठला सिनेमा कधी घडलेला नाही आहे. But then again you are right, जे आउटसायडर्स असतात, जे film इंडस्ट्रीशी असोसिएटेड नसतात, त्यांना डेफिनेटली माझ्यापेक्षा जास्त स्ट्रगल करावा लागतो आणि हे खरं आहे आणि हे प्रत्येकाने अक्नॉलेज करणं तितकंच गरजेचं आहे.
माझ्यासाठी माझी जर्नी जी स्टार्ट झाली ती अराउंड 2015च्या एंडला स्टार्ट झाली, जेव्हा ETV Marathi होतं. माझी पहिली सिरियल. माझा प्रॉब्लेम असा झाला की मलाही ॲक्च्युली ऑडिशन्स वगैरे देण्याचा स्ट्रगल नाही करावा लागला, कारण मी असंच मजे मजेत मला कोणीतरी सांगितलेलं की ऑडिशन आहे, तू करणार का? मम्मा माझी घेऊन गेली मला ऑडिशनसाठी आणि एक 5-6 लुक टेस्टनंतर I got selected, like Tu lead म्हणून सिलेक्ट झालीस. पण मला असं वाटतं त्याच्यानंतर खरी परीक्षा स्टार्ट झाली होती माझी, because जेव्हा तुम्ही अचानक लाईमलाईटमध्ये येता, म्हणजे अचानक तुम्ही पहिलीच तुमची सिरियल लीड म्हणून करता, त्याच्यानंतर जो स्ट्रगल असतो ना की मग म्हणजे मी खूपच पॅनिक झाले होते त्यानंतर. इमोशनली स्ट्रगल खूप झाला मला, कारण का त्या पहिली सिरियल लीड असल्यामुळे सेकंड सिरियलमध्ये मला कम्प्लिटली अँटगॉनिस्ट प्ले करायचं होतं, पूर्ण vamp, negative shade, dark shade आणि एव्हरीबडी वॉज लाईक अपोजिंग की नाही, तू असं नको करूस, तू आता लीड केलं तर तू लीडच कर. बट समवेअर मला असं वाटलेलं की नाही, मला करायची आहे ही भूमिका, कारण अदरवाईज मी नाही करणार, अदरवाईज मी सोडून देईन हे सगळं, मला नाही करायचं आहे. आणि ती भूमिका मी घेतल्यानंतर मला असं वाटलं की ओके, मला हळूहळू कळायला लागल्या गोष्टी की अरे ओके, मला मजा यायला लागली ॲक्टिंग करताना. पण त्याच्यानंतर सुद्धा ना भूमिका निवडणं किंवा प्रोजेक्ट बरोबर आपण निवडतोय ना, त्याचं काय पुढे होईल, या सगळ्या गोष्टींचं प्रेशर असतंच. सो तसा स्ट्रगल होत होता माझा खूप. आणि गायडन्स द्यायला असं डेफिनेटली तेव्हा जे कोणी मोठे सिनियर ॲक्टर्स होते, माझ्या आईचं कॅरेक्टर करणे, सेकंड सिरियलमध्ये अविनाश नारकर आणि ऐश्वर्या नारकर माझे आईबाबांचं कॅरेक्टर करत होते, तर त्यांनी पण मला खूप गाईड केलं की बाबा थांबू नकोस, तू करत राहा, तुला जे काही कुठलंही कॅरेक्टर छोटं मोठं असं काही नसतं, जस्ट कीप ऑन वर्किंग. तर असे बरेच छान सल्ले त्यांनी मला दिले. So definitely I am grateful.
आणि I think खरंच कोणतंच कॅरेक्टर छोटं मोठं नसतं, तो कलाकार ते कसं उचलून वर नेतो त्याच्यावरती त्याची उंची डिपेंड करते I think.
100%.
आणि मला वाटतं सिनेमाच्या निमित्ताने खूप काहीतरी छान वेगळं बघायला मिळणार आहे. कॉमेडी आहे, रोमॅन्स आहे, राऊडीपणा आहे ह्याच्यामध्ये खूप. असं रिअल लाईफमध्ये कधी धुतलंयस का रे कोणाला?
मी हॉस्टेलमध्ये लहानाचा मोठा झालो, त्यामुळे बोर्डिंग स्कूलमध्ये चौथी ते दहावी.
ओ.
सो दिवस दिवस आम्ही धुतलो पण गेलोय, मी पण धुतलंय.
पण त्यावेळेला इतकं फायटिंग झाल्यामुळे नंतर मग कॉलेज लाईफमध्ये काय करायची गरज पडली नाही.
सगळं आधीच कसर भरून काढलं.
हा, सगळं झालंय म्हणजे काय आता. आणि मुंबईचं वैशिष्ट्य असं आहे ना मुंबईचं, की तुम्ही सॉरी बोलून पुढे गेलात तर काय त्याचं फार कोणाला पडलेलं नसतं. तुम्ही एखाद्याला जाणून बुजून माराल आणि सॉरी बोलला तरी तो ओके म्हणून बोलेल, कारण कोणाला वेळ नाही आहे तेवढा. सो ती मुंबईची खासियत आहे मी म्हणेन. तर अशी भांडणं आणि राडे अनलेस तुम्ही खूप फ्रस्ट्रेटेड आहात त्याशिवाय होत नाहीत. सो सदैवानी मुंबईत आल्यावर कधी झाले नाही आहेत. बाकी गाडी तरी आहे ते सगळं चालूच असतं. पण बाकी बोर्डिंग स्कूलमध्ये मी खूप मारामाऱ्या केल्यात. सगळेच आम्ही जोशवाले शाहरुख होतो. हो.
ह्याच्यामध्ये ना तो डायलॉग आहे की आता हे तिघं तुझे भाऊ म्हणून इथे राहतील. सो रिअल लाईफमध्ये कधी असं झालंय की आवडत्या एखाद्या व्यक्तीला काहीतरी सांगितलं आणि ती मुलगी दादाच म्हणून गेली किंवा काहीतरी सांगितलं आणि मग काहीतरी ताईच म्हटलं, हे झालंय असं कधी?
माझ्याकडे बघून तुला वाटतं असं झालं? Really?
विचारते रे मी.
<laughs> Just kidding. झालंय झालंय. मला शाळेत झालंय, शाळेत झालंय.
सिरियसली झालंय?
When puberty was hitting me त्यावेळेला हे झालं. पण होतच I feel ते शाळेमध्ये ते आपल्या जबरदस्ती रक्षाबंधन करतात ना सगळ्या मुला मुलींचं, कारण नसताना. सो त्यावेळेला मग असे खूप बहीण भाऊ असेच हवेत तर झालेले आहेत.
असेच हवेत होतं.
हो हो.
All are my brothers and sisters.
India is my India, Bharat माझा देश आहे, सगळे भारतीय माझे बहीण भाऊ आहेत, बांधव आहेत. हो.
तू केलंस असं कोणासोबत? दादाच बनवून टाकलंस कोणाला?
मला जनरली मी एक शिकले की मी पहिल्या सिरियलपासून सगळ्यांना दादाच बनवून टाकायचे. मी सेफ गेम खेळायचे, तू दादा, तू दादा, तू दादा, सर, जी वगैरे असं काही बोलण्याच्या भानगडीतच नाही पडायचे मी. सो मी बनवलंय, सगळ्यांना दादा बनवून टाकलंय.
तू कधी रिव्हर्स केलं असशील ना, पण तू कोणाला तरी ताई म्हणाला असशील. अभिनयला आता असेल मी सांगू की नको सांगू?
नाही नाही, मला ते तसं करायला आवडत नाही मुळात. की माझं असं म्हणणं आहे की बहीण भावाच्या नात्यापलीकडे मैत्री पण असू शकते ना. माझी बहीण आहे की मला बहीण हे करायला, सगळ्यांना मला बहिणी बनवायचा गरज वाटत नाही मला, त्यामुळे मी असं काही करत नाही.
एक युनिव्हर्सल आन्सर साधारण एक मिळालेला आहे. फार मस्त वाटलं मला गप्पा मारून. आणि सिनेमाबद्दल मी फारसं काही जास्त मुद्दाम नाही बोलले, कारण का मला वाटतं आता तारीख जवळ येते, सो आता ते डायरेक्ट जाऊन बघण्यामध्ये मज्जा आहे. सो खूप मस्त वाटलं आणि खूप छान छान प्रोजेक्ट्स घेऊन असेच आमच्या भेटीला कायम येत राहा. Thank you so much. आणि नेक्स्ट टाईम आपण मोदक खाऊयात.
100%.
100% प्लीज.
Thank you.
तिला आत्ताच हवे ते डोळ्यात बघ.
मोदक.
आपण प्रीमियरला मोदक खाऊया.
Done.
Done. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.